नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही soyabean उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे सोयाबीन बाजारभाव. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती आहे अमरावती. आवक आहे सात हजार पाचशे पंधरा क्विंटलची, किमान दर तीन हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण तीन हजार नऊशे सव्वीस तर कमाल चार हजार दोन. जळगाव बाजार समिती तीनशे नव्वद क्विंटल आवक, किमान दर सर्वसाधारण व कमाल दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगोली बाजार समिती एक हजार शंभर क्विंटलची आवक, किमान दर तीन हजार सातशे दहा, सर्वसाधारण तीन हजार नऊशे ऐंशी तर कमाल चार हजार दोनशे पन्नास. त्यानंतर कोपरगाव बाजार समिती एकशे चौऱ्याहत्तर क्विंटलची आवक, किमान दर तीन हजार सातशे, सर्वसाधारण चार हजार पंचावन्न तर कमाल चार हजार एकशे शहाऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मेहकर बाजार समिती सहाशे सत्तर क्विंटलची आवक, किमान दर तीन हजार पाचशे, सर्वसाधारण दर चार हजार शंभर तर कमाल दर चार हजार तीनशे तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर लासलगाव निफाड दोनशे पंचेचाळीस क्विंटलची आवक, किमान दर तीन हजार नऊशे चाळीस, सर्वसाधारण चार हजार एकशे ऐंशी तर कमाल दर चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जळकोट बाजार समिती तीनशे त्र्याऐंशी क्विंटलची आवक, किमान दर चार हजार, सर्वसाधारण चार हजार एकशे एकाहत्तर तर कमाल दर आहे चार हजार दोनशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, असा आहे आजचा व्हिडिओ व असेच आहे आजचे सोयाबीनचे बाजारभाव. असेच रोजचे सोयाबीनचे व कापसाचे बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही महत्त्वाच्या बातम्या, शेतीविषयक सर्व काही महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या माझा शेतकरी या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.